महेश कोठेंच्या सारखा एक कार्यकर्ता ज्याच्यामध्ये कर्तृत्वाची ताकद आहे, आपल्या कॉर्पोरेशनमध्ये अभ्यासू अशा तऱ्हेचा भाषण करून प्रश्न सोडवण्याची हिंमत आहे, त्याला देखील आपण एक दोनदा माघार घ्यायला लावली, त्यांचा पराभव केला. असं होतं कधी कधी, माझ्यासारख्याचा देखील पराभव होतो, मग बाकीच्यांचं सोडून द्या. आणि म्हणून आज त्या पराभवाच्या नंतर माझ्या मित्राचा मुलगा महेश कोठे आज तुमच्या समोर आशीर्वाद मागायला आलेला आहे आणि त्याचं चिन्ह आहे, काय चिन्ह आहे? वा वा
एक नंबर,
वा, एक नंबर आहे म्हणतात ते. तसाच हा उत्साह कायम ठेवा. मला पूर्ण खात्री आहे की या विभागामध्ये रात्री सभा झाली की माणूस यशस्वी होतो, उमेदवार यशस्वी होतो. आज खरं म्हणजे महेशनी काम केलेलं आहे ते सांगतील, आपल्या सोलापूरला कसं पाणी आणलं, काय आपण केलं, त्याच्याकरता 40 वर्षापूर्वी काय स्थिती होती ते सगळं सांगतील. आणि आता सुधारणेकरता म्हणून आपल्याला हे मोठा प्रयत्न करून आपल्याला पुढे जायचं आहे की विधानसभेमध्ये तिथं गप्पशाचं काम करणारे लोकप्रतिनिधी आपल्याला नको आहे, असले लोकप्रतिनिधी पाहिजे की तिथं झगडणारे लोक, लोकांच्या करता झगडणारे लोकप्रतिनिधी पाहिजे. प्रणितीताई झगडते तुम्ही बघताना, ती कोणाला घाबरत नाही आणि तुम्ही प्रणितीताईला निवडून दिलंय तर ती प्रणिती आता खासदार झाली. आता त्यांच्या इथं हाताखाली इथं काम करणारे पॉवरफुल लोक असल्याशिवाय महाराष्ट्राच्या असेंब्लीमधली कामं होणार नाहीत. म्हणून कोठेंना निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे. मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही आपले प्रश्न सोडवून घेण्याकरता, दैनंदिन काम करण्याकरता म्हणून महेश कोठेंना निवडून द्याल याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही. येणाऱ्या 20 तारखेला महेश कोठेंचं चिन्ह आहे तुतारी, तर ती तुतारी महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये वाजवण्याकरता म्हणून त्यांना पाठवूया आणि विजय तिथं लावूया, अशा प्रकारची प्रार्थना मी करतो आणि त्यांना 20 तारखेला निवडून देण्याची तुम्हाला विनंती करतो.